पाचशे रुपये घेतल्याच्या संशयातून भावानेच केली भावाची हत्या. पाचशे रुपयासाठी भावानेच भावाचा खून केल्याची घटना समोर आली आहे. कल्याणमधील रोहिदासवाडा परिसरामध्ये सख्ख्या भावानेच भावाची पाचशे रुपये घेतल्याच्या रागातून धारदार शस्त्राने हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कल्याण पश्चिम मधील रोहिदासवाडा परिसरात खान कुटुंब राहत आहे. नईम शमीम खान असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव असून सलीम शमीम खान असं आरोपी भावाचं नाव आहे. अधिकची माहिती अशी की कल्याण पश्चिम मधील रोहिदासवाडा परिसरात खान कुटुंब राहत आहे. या कुटुंबात आईसह तिघे भाऊ राहतात. मोठा भाऊ आरोपी सलीम शमीम खान, मयत नईम शमीम खान आणि त्याचा एक भाऊ असे चार जण राहतात. रात्री सलीम याचे पाचशे रुपये नईमने घेतल्याचा संशय सलीमला आल्याने त्यांच्यात वाद सुरू झाला. या वादात सलीम याने नईम याच्यावर घरातील स्वयंपाकासाठी वापरणाऱ्या धारदार चाकूने वार करीत नईमची हत्या करीत सलीम फरार झालाय. या घटनेची माहिती कल्याण बाजारपेठ पोलिसांना मिळताच पोलिसांनी आरोपीला बारा तासाच्या आत बेड्या ठोकल्या आहेत. Bureau report A S Marathi news, Bharat Pawar, शहर प्रतिनिधी, नालासोपारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.